बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित कथा आपलं आपलं. बाबा, एक विचारू? सोनालीनं तिच्या वडिलांना प्रश्न केला. विचार की. तुम्ही दुसरं लग्न नका करू. का ग? माझ्या शिकवणीच्या बाई तशाच आहेत, अविवाहित. तुला ठाऊक आहे? आहे, चांगलं ठाऊक आहे. त्यांचा तुमच्यावर डोळा आहे हेही ठाऊक आहे मला. पण मला आईची रिप्लेसमेंट नको वाटते. तिच्यासारखी प्रॉक्सी नको हो बाबा. अगं पण तुझं कोण करणार? छोनाला कुरवाळत बाबा म्हणाले. सोनाली सेल्फ सफिशियंट आहे. Things we will make simple. Boycott करून टाकू, फ्रॉक घालू, मेक your life simple. छोना, तू तू फक्त तेरा वर्षांची आहेस आणि मी अडतीस. बरं आहे, मी स्वयंपाक करीन. अगं स्वयंपाक? एवदुशी पिल्लू? बाबांनी गाल कुळवाळला. माझ्या पिल्लाला मी राणीसारखं ठेवीन. स्वयंपाकाला बाई आहेच, ती राहू दे सोना. बाबा गहिवरले. पण स्वयंपाकाच्या बाई तुमच्या पुढे पुढे करतात, मला ते आवडत नाही. त्यांना नाता हवा आहे कायदेशीर. ते सावत्र नातं मला नको. बरं बरं, तुम्ही म्हणाल तसं छोटे सरकार. सोनालीची आई ब्लड कॅन्सरने गेली होती. जाताना आपला रोग सोनालीला देऊन गेली होती. बाबांना प्रचंड काळजी. कसं सांभाळू, किती सांभाळू, कोणा कोणाला तोंड देऊ. मदतीची गरज होती, सहवासाची. एक दिवस त्यांना वाटलं, तिलाही वाटत होतच. मग दोघे व्यवहार करू लागले. सुरळीत, नियमित नियमित सारे व्यवस्थित झाले. सोनाली सुमतीबाईंना अव्हेरू लागली, अपमान करू लागली. पण बाई तशाच होत्या, अचल. बाबांसोबत मैत्र, जवळचे. आपलं आपलं हा त्यांच्या तोंडी नियमित असे शब्द. आपलं आपलं जग आपण छान वसवू, त्या नियमित म्हणत.
आपलं आपलं? ती राग करी. आपण आमच्यात नाही, आपलं आपलं नका म्हणू. ती स्पष्ट सुनावे. मी आणि बाबा आमचं जग आहे, ती नाक फुगवून म्हणे. त्या रागवत नसत, फक्त एक गालगुच्चा घेत सीमित हास्य करीत. आपल्याला राग काय तो? आईच्या जागी आपण कोणीच रिप्लेसमेंट शोधू शकत नाही याचा हा राग आहे. तिला तिला रडू रडू कोसळे. पण एक दिवस बाबा म्हणाले, दर महिन्याला रक्त द्यावं लागेल. बाई देतील, चांगल्या धडधाकट आहेत. शिवाय मी भक्कम रक्कमही देईन. बाबा भक्कम पैसे देणार आहेत, मग कसली चिंता, कसलं आपलं आपलं. एक दिवस बाबा म्हणाले, बाईंची तब्येत बिघडली आहे. तोंड देखील का होईना सोनूला जावं लागलं. कसं झालं तरी तिच्या शिकवणीच्या बाई होत्या त्या. ती गेली तर बाबा कॉटवर बसलेले. दाराआड उभं राहून ऐकू लागली. आता रक्ताची दुसरी सोय करावी लागणार. बाबा म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, मी ब्लड देत राहीन. तिचा रक्तगट नशिबाने माझ्या ब्लड ग्रुपशी जुळतो आहे, हे केवढं नशीब. अगं अगं मुलगी आहे तुझी ती. ऐकून सोनूला धक्काच बसला. काळीज कापलं तिचं. तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. अहो, मूल होत नव्हतं म्हणून माझी मैत्रीण खंगली, आयुष्य संपलं तिचं. पण तिच्यासाठी करू शकले म्हणजे मला जीवाचं समाधान लागलं. एक तरी काम सखीसाठी. तिला गहीवर दाटला. पण पण दुर्दैव बघ ना, ती तुझा दुस्वास करते. बाबा दुःखाने म्हणाले, खरं तर करू देत करू देत, मग मला जे वाटतं ते कसं संपेल. पोटी जन्म दिलाय, काळजाचं दूध पाजले. त्याला एकदम रडूच फुटले. एक औंढा गिळला. अगदी अगदी आपलं आपलं म्हटलं तरी ती परकी होती. कसं सहन करू, किती सहन करू. हिच्या पोटी जन्मलो आपण आणि हिने सखीला आपलं बाळ देऊन टाकलं. बाळ कुशीतून दुसऱ्याच्या ओटीत टाकावं, इतकी अलिप्तता, इतका त्याग. दुसऱ्याचं सुख आपलं वाटावं असं काय या व्यक्तिमत्वात आहे?
औंढ्यावर औंढे सपासप येऊ लागले. आई! ती रडू लागली, हकारू लागली. मावशी आहे, मावशी आहे मी. तिला घट्ट मिठी मारी ती म्हणाली, आपलं जग आहे, आपलं आपलं आपलं. दोन जीव एक झाले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.